नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेत अस्मिताची भूमिका साकारणारी प्रसिद्ध अभिनेत्री मोनिका दाभाडे ही काहीच महिन्याआधी आई झाली आहे. प्रेग्नन्सीच्या काळात शेवटपर्यंत ती काम करत होती. डिलिव्हरीनंतर तीन महिन्यातच ती शूटिंगला परत आली. मोनिकाला मुलगी झाली आहे. वृंदा असं तिचं नाव आहे. मोनिका मुलीला सेटवर घेऊन जाते. सेटवरचे सगळे तिची काळजी घेतात. मोनिकाने तिच्या यूट्यूब ब्लॉगमधून नेहमीच वृंदाचे अपडेट आणि रेसिपी व्हिडिओ शेअर करत असते. मोनिकाच्या मुलीचा चेहरा पाहण्यासाठी सगळेच उत्सुक होते. अखेर दिवाळीच्या मुहूर्तावर मोनिकाने तिच्या मुलीचा चेहरा दाखवला आहे. आजीने घेतलेल्या सुंदर ड्रेसमधील वृंदाचे क्यूट फोटो मोनिकाने शेअर केले. मोनिकाची मुलगी वृंदा हे तिच्या पप्पांची डुप्लिकेट असल्याचं पाहायला मिळतंय. मोनिकाच्या मुलीची पहिली झलक पाहून चाहत्यांनी आनंद व्यक्त केला आहे.